आता एकच वार सगळे गार. प्रकाश आंबेडकरांनी आता अल्टिमेटम देत शेवटचा डाव टाकलाय. आंबेडकरांची ताकद मविआ आपण चांगलीच ओळखून आहे. मग अशात महाविकास आघाडी काय भूमिका घेणार? आंबेडकरांचा अल्टिमेटम महाविकास आघाडीच्या अडचणी वाढवणार का? वंचित कोणत्या नऊ जागांवर गेम चेंजर ठरणार? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता महाविकास आघाडीसोबत जमलं तरच युती, नाहीतर युती नाही. महाविकास आघाडीतला तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग, हे शब्द आहेत प्रकाश आंबेडकरांचे. आंबेडकरांच्या या अल्टिमेटमनं अनेक चर्चांना उधाण आलंय. आता ज्या ठाकरेंसोबत वंचितनं सगळ्यात आधी युती केली होती तीही युती तुटली आहे का, असा पहिला सवाल आंबेडकरांच्या वक्तव्यातून उपस्थित झाला. आणि दुसरं म्हणजे वारंवार महाविकास आघाडीला साथ घातल्यानंतर आंबेडकरांनी अल्टिमेटम देऊन स्वतःला सेफ केलं, पण महाविकास आघाडीच्या अडचणी वाढवल्यात का? वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती झाल्यापासून ते आजपर्यंत वंचित आणि महाविकास आघाडीच्या युतीच्या अनेक चर्चा झाल्या, वंचित आणि मविआच्या अनेक बैठका झाल्या, चर्चा झाल्या, पण सगळं काही शेवटी जागा वाटपाच्या मुद्द्यावर येऊन थांबतंय. मविआचा वंचितची चार जागांवर बोळवण करण्याचा विचार आहे, पण ज्या जागांवर आमची ताकद नाही तिथं लढून आम्ही करणार तरी काय, असा आंबेडकरांचा सवाल आहे. आंबेडकर आणि शरद पवारांमध्ये सुरुवातीपासूनच मतभेद आहेत, पण अशात आंबेडकरांची ठाकरेंवरील नाराजी ही दिसून येते. त्यात वंचितनं ठाकरेंच्या सेनेला वगळून काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देणार असल्याची घोषणा केल्यानं ही नाराजी उघडपणे दिसून आली आणि त्यात आंबेडकरांनी अल्टिमेटम देऊन महाविकास आघाडीचं टेन्शन वाढवलंय. कोडी टाकण्याचं काम सुरू आहे, वस्तुस्थिती दाखवली जात नाही, त्यांचे झाकलेले कोंबडे आता बांग देऊ लागलेत, त्यांचेच भांडणं संपत नाहीयेत, त्यांचाच तिढा सुटत नाहीये, मग आमची एंट्री करून काय करायचंय? आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार आहोत. आम्ही त्यांना सात जागा सांगितल्यात, आम्ही पूर्ण थांबलोय असं नाही. आम्ही एक पत्र काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना दिले, नाना पटोले यांनाही दिले. महाराष्ट्रात काँग्रेसचं सात जागांवर एकमत झालं तर बरं होईल, आम्ही नंतर निर्णय घेऊ. आम्हाला जे कळवायचंय ते आम्ही मतदारांना कळवलंय. महाविकास आघाडीचं काय होतं ते आम्ही पाहू, त्यानंतर सव्वीस तारखेला आमची भूमिका स्पष्ट करू, अशा शब्दात प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला इशारा दिलाय. आता आंबेडकरांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर ते सव्वीस तारखेला स्वबळाचा नारा देणार का? वंचित फॅक्टर यंदाही महत्वाचा ठरणार का, असे प्रश्न आता उपस्थित होतात. आता आंबेडकरांच्या अल्टिमेटमनं वंचित फॅक्टरची पुन्हा एकदा चर्चा रंगली, कारण याच वंचित फॅक्टरनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकात काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला घाम फोडला आणि यामुळेच वंचित ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप काँग्रेसकडून वंचितवर होऊ लागला. आता हाच वंचित फॅक्टर यंदाही महत्वाचा ठरू शकतो.
आता महाविकास आघाडीकडून वंचितला चार जागांची ऑफर आहे. त्यातला जर अकोला लोकसभा मतदारसंघ सोडला तर उत्तर मुंबई, रावेर, दिंडोरी या मतदारसंघात वंचितची ताकद नाही. आता आंबेडकरांच्या मागणीप्रमाणे महाविकास आघाडी वंचितसाठी इतर काही जागा सोडू शकली असती, कारण यापेक्षा अनेक जागा आहेत जिथं वंचित गेल्या निवडणुकीत पॉवरफुल ठरली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत लोकसभेच्या नऊ मतदारसंघात वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला थेट फटका बसला होता. दीड लाखांच्या वर वंचितनं मतं घेतल्यानं आघाडीचे उमेदवार पडले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी बत्तीस जागांवर वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाल्याचं आकडेवारीवरून समोर आलं. बत्तीस जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार अगदी पाच ते दहा हजार मतांच्या फरकानं हरले आणि याच बत्तीस मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी दहा हजारांहून अधिक मतं घेतली होती. नांदेड, परभणी, सांगली, सोलापूर, गडचिरोली, बुलढाणा, हातकणंगले, अमरावती, गडचिरोली या जागांवर वंचितच्या मतांची टक्केवारी भरपूर होती. कोणताही मोठा राजकीय पक्ष सोबत नसताना वंचित बहुजन आघाडीनं स्वबळावर महाराष्ट्रात केलेली पेरणी प्रस्थापितांना धक्का देणारी होती. त्यामुळे येत्या काळातही वंचितची भूमिका निर्णायक ठरणार आहे. मग प्रश्न असा आहे की वंचित महाविकास आघाडी युती फिसकटली तर पुढे काय होणार? समसमान जागा वाटप, वंचित आणि ठाकरेंची चोवीस चोवीस जागा लढवणं ते आता वंचितचा काँग्रेसला पाठिंबा. mahavikas aghadi आणि वंचित मधले जागा वाटपाचे फॉर्म्युले बदलत गेले तरी अद्यापही चर्चा मात्र कायम आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते सर्व पक्षाच्या वतीनं केले जातील. मागच्या वेळी जे घडलं ते यावेळी घडू नये याची दक्षता घेऊ असं आंबेडकरांनी स्पष्ट केलं. आंबेडकरांची ताकद दोन हजार एकोणीसलाच दिसली होती आणि याचा फटका काँग्रेसला सगळ्यात जास्त बसला होता. आंबेडकर त्यांच्या बोलण्यातून महाविकास आघाडीच्या युतीबाबत ते अजूनही आशावादी दिसतात. शिवाय या युतीचा फायदा वंचितपेक्षा जास्त महाविकास आघाडीला होणार असल्याचंही ते दाखवून देत आहेत. आता हे सगळे मुद्दे बघता वंचित आणि महाविकास आघाडीची युती फिसकटली तर महाविकास आघाडीला खरंच फटका बसेल का? दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही वंचित गेम चेंजर ठरणार का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.